हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ आता हे डी टी सी कुरिअर आहे आपलं. तर मी आले कुरिअर द्यायला. तर सकाळ सकाळ आलेले आहे. अं, आले तर अं, दादाला शाळेचा युनिफॉर्म घ्यायचा होता, त्यामुळे लवकर आले. आणि म्हणलं कुरिअर पण देता येईल म्हणून. हे कुरिअर आहे मुंबईचं, मुंबईचं आहे त्या ताईंचं. ते कुरिअर पण देऊन येता येईल म्हणलं. पुन्हा दुपारी पुन्हा येणं होते नाही होते, हॉटेलवर जायचं आहे आज. अजून नाही फोन आला ये हॉटेलवर म्हणून. आता मग हॉटेलवर पण जावं लागेल. त्यासाठी मग सकाळी आले. तर कुरिअर काय अजून उघडलं नाही. ताई म्हणलं दहा पंधरा मिनटं लागल मॅडम उघडते. आता दहा पंधरा मिनटं होतील तेव्हा मग ते येतील तेव्हा द्यायचं. तर उरुळी कांचन बघा, आता आम्ही गावात आलेलो दाव. तर असे जुने घरं बांधून बिल्डिंगा बांधल्यात अशा मोठ्या मोठ्या. बघितलं का केवढी मोठी बिल्डिंग आहे का इथं, केवढी मोठी बिल्डिंग आहे. असं पहिले जुने पाडून असं छान घरं पाडून बिल्डिंगा तयार आहेत. लाट ऑफिस आहे इथलं पाठीमागं माझ माझ्या. आणि हे डी टी सी आहे. हे पण त्यांचीच बिल्डिंग आहे, पण ते इथं राहत नाहीत, ते त्यांच्या तिकडं बाहेर राहतात. जागा पुरत नाही आहे त्यांना म्हणून. पहिले कसे छोट्या जागा आहेत ना, एक गुंठा असेल हे. तर ह्या त्या तिकडं राहतात गावात आणि आम्ही इथून पण लांब गावात राहतो आपण. तर मुलं चालली बघा शाळेला चालत पाहिजे. आता शाळेत अकरा वाजलेत, शाळा भरली असेल. तर दीदी पण गेली, दीदीला दादूला सोडवून युनिफॉर्म घेतला, दोघांना सोडलं आणि बसले इथं. आता कधी येतात काय माहिती, अजून तर दुकान उघडलं नाही आपलं मॅडमचं. पण कुरिअर देऊन जावं म्हटलं, पुन्हा ये येन जा जा करायला लांब जवळ नाही आहे, जाता येईल जवळ देऊन म्हणून असे बसले आता. असं एकच ताईंचं आहे, मुंबईचं आहे ते कुरिअर ताईंचं, ते द्यायचं आहे. तर आपल्या कुरडया पापड्या आहेत अजून थोड्या थोड्या, मटकीचे सांडगे आहेत, तर ते थोडं थोडे करायचे. तरी बघा उरुळी कांचन कशी आहे. तर बाय. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा.